राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगडचे खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांनी लंडनमध्ये झालेल्या लोकमत ग्लोबल इकॉनॉमिक कन्व्हेन्शनमध्ये भारतभूषण हा जागतिक सन्मान प्राप्त करून आपल्या जिल्ह्याचा गौरव उंचवला आहे. या निमित्ताने सौ वरदा आणि श्री सुनील दत्तात्रय तटकरे या दाम्पत्याचा भव्य नागरी सत्कार सोहळा दिनांक 21 सप्टेंबर रोजी पोलीस मैदान कर्जत येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या भव्य नागरी सत्कार सोहळा निमित्ताने शिवसेना शिंदे गटाचे कर्जत विधानसभा सहसंपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील, भाजपा उत्तर रायगड जिल्हा महिला मोर्चा अध्यक्ष अश्विनीताई पाटील, भाजपा खोपोली शहर अध्यक्ष राहुल जाधव, सौ जुबेनिसा अदमत शेख सह अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झाला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा राज्यसभा खासदार माननीय श्री प्रफुल्लजी पटेल, माजी मंत्री तथा आमदार परळी वैजनाथ माननीय श्री धनंजयजी मुंडे, महिला व बालविकास मंत्री मानाकू आदितीताई तटकरे, राष्ट्रवादी महिला काँग्रेस प्रदेशाध्यक्षा माननीय सौ रुपालीताई चाकणकर, मावळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री सुनील अण्णा शेळके, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख प्रवक्ते माननीय श्री आनंदजी परांजपे, माजी आमदार माननीय श्री अनिकेतजी तटकरे, माननीय श्री मुस्ताश अंतुले, माजी आमदार माननीय श्री तुकाराम सुर्वे, ज्येष्ठ नेते माननीय श्री दत्तात्रयजी मसुरकर, माननीय श्री प्रवीणजी ठाकूर, माजी महाड नगराध्यक्षा स्नेहलजी जगताप यांच्यासह रायगड जिल्ह्यातील अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
नाही तर इथपासून सुरुवात तरी करू. तटकरे साहेब आहे बाबा, आमचे साहेब आहे, आम्हाला त्यांची परवानगी लागते. आम्ही राष्ट्रीय कार्याध्यक्ष, पण महाराष्ट्रामध्ये चिठ्ठी लागते कोणाची? तटकरे साहेब. आम्हालाही आमच्याकडे कुठलाही निर्णय घ्यायचा असेल, कोणाला दुपट्टा टाकायचे असेल, पत्र द्यायचे असेल तर सही कोणाची लागते? आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांना मी एवढा म्हणू इच्छितो की आपण येणाऱ्या काळामध्ये या स्थानिक स्वराज संस्थांमध्ये आपण भाग घेणार आहोत. अतिशय महत्वाच्या ह्या निवडणुका असतात. यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांचं मन त्यांनाही मोठं व्हायचं आहे. प्रत्येकाला वाटतं की आम्ही प्रफुल्ल पटेल बनवू, आम्ही सुनील तटकरे बनवू, पण त्याची सुरुवात तर कुठून केली पाहिजे की नाही? आम्ही पण लहान म्हणजे निवडणुका, मी पहिला माझ्या गोंदिया, गोंदिया कुठे आहे माहित आहे का तुम्हाला? शेवटचा जिल्हा आहे महाराष्ट्राचा, इथून 1000 किलोमीटर दूर आहे. पण त्या आमच्या जिल्ह्यापासून आज हे महाराष्ट्र आणि याचा समतोल विकास झाला पाहिजे, याच्या आमच्या उद्याची आमची प्रगती झाली पाहिजे. म्हणून अजित दादा, सुनील तटकरे, आम्ही सगळ्या लोकांनी एक महत्वपूर्ण निर्णय केला आणि आम्ही NDA मध्ये महायुतीमध्ये सामील झालो. त्याच्या
तटकरे साहेबांसाठी हा टाळ्यांचा कडकडाट आयुष्यभर मात्र साहेबांना लक्षात राहील. आज माता बहिणी देखील उपस्थित आहेत. Thank you. आज खोपोली नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, त्यांच्या नावावरती देखील रेकॉर्ड आहे. जेव्हा ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, फार कमी वयाचे असताना त्यांनी नगराध्यक्ष पद भूषवलं होतं आणि शिवसेना शिंदे गट महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्षपदी आदरणीय सुनीलजी पाटील साहेबांची आत्ताच नियुक्ती करण्यात आलेली आहे, अशी घोषणा आदरणीय परांजपे साहेबांच्या वतीने मात्र इथे करण्यात आली आहे. हॅलो. यानंतर जिल्ह्यातील महिलांचं एक खंबीर नेतृत्व जे आपल्या स्वगृही पुन्हा एकदा परत आहेत, सौभाग्यवती अश्विनीताई पाटील यांचाही पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्ष प्रवेश होत आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी आमचं स्वागत करूया. यानंतर खोपोली नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय राहुलजी जाधव साहेब देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्ष प्रवेश करत आहेत. त्यांना विनंती आहे राहुलजी जाधव साहेब की आपण पुढे यावं. उपनगराध्यक्ष सन्माननीय सखारामजी गेंडू जाधव यांचे सुपुत्र सन्माननीय राहुलजी जाधव साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बीजेपी शहर अध्यक्ष यांचा पक्षप्रवेश मात्र इथे होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपलं सहर्ष स्वागत.
हॅलो. सौभाग्यवती अनिताताई जितेंद्र शहा, खोपोली शहरातील व्यावसायिक आणि आदरणीय व्यावसायिक जितेंद्र शहा यांच्या धर्मपत्नी, आज पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मात्र पक्ष प्रवेश करत आहे. माजी नगरसेविका अनिताताई जितेंद्र शहा यांचा पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होत आहे. हॅलो. विनंती करतोय सर्व पाहुण्यांना की आपण अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षा जेबुनिसा शेख यांचाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहे. त्यांना विनंती आहे की आपण मंचावरती येऊन आपला सन्मान, राष्ट्रवादीचा सन्मान आपण स्वीकारावा.